आरोपी आणि dhananjaymunde.
हॅलो.
अ, साहेब आले परळीला?
नाही नाही, पुण्याच्या आता.
बरं साहेब, काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा. मला माहिती आहे, योग्य वेळेला करतो. तुम्हाला आत्ता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो. रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब.
हा, नवी गाडीच पाहिजे असं तो मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी, मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली एखादी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या, आहेत का मग परळीत?
नाही, मी सोमवार रविवारी.
उद्या उद्याच रविवारी साहेब, मग येतो ना मी तुम्हाला बोलतो ना.
उद्या नाही, परवा रविवार. हा, सो परवा परवा.
सोमवारी येऊ का? चालतंय, येतो साहेब परळी.
पाटील, इथं गाडीचा उल्लेख झाला, नेमकं काय गाडीचा प्रकार काय?
त्याला गाडी ताफ्यात द्यायची, आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी, आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी. हे तो प्रकार. तू तू धन्याला आणखीन सांगतो, तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार. तो म्हणणं आहे ना, हे खोटी असेल खरी असेल काय असेल ना, शिड्यार काढा, काढा शिड्यार. कोण कोणत्या ठिकाणी आहे, कोण कोणाला भेटलंय, ते पोरं आता अटक आहेत, हे कुठं भेटले, त्यावेळेस यांचे मोबाईल कुठं होते, त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाचे. परळीत आहेत का मुंबईत आहेत का झाल्टा फाट्याला आहेत का कुठं कुठं भेटले, काढा लोकेशन. हे आता मागं पडू देणार नाही मी सुद्धा. आणि तो माग वैर नाही ना, इतक्याला मुळावर उठायला भासणं ठीक आहे, भासणापुरतं ठीक आहे. आरोपी आणि dhananjaymunde.